हा.
चारा कापून घ्यावं लागत हा.
आणि हे वावर खाट पडले.
हा ना, याला ग ट्रॅक्टरवाल्याला फोन केले पण एक ट्रॅक्टरवाला येईना ग.
अहो, हे मोगडून घेतलं असतं, याच्यात मग आपलं काही सोयाबीन गिबीन टाकत आली असती, नाही मग अजून मक्का टाकली असती जनावराला.
हा ना, पाहिलं किती का बळवत चाललंय. हा
मग आता दोन याच्यात एक टामटं लावा, नाही तर मग कोथिंबीर तर टाका, ज्याला भाव आहे ते करा ना.
तांबडपेक्षा ना कोथिंबीर करू, दोन महिन्याच पीक आहे.
हा, मग कोथिंबीर टाका.
तांबडे लागायचे चार महिने. हा कोथिंबीर टाकून देऊ.
हा.
पण त्या ट्रॅक्टरवाल्याला लय वखत फोन केले पण येतच नाही तर काय करू सांग.
मग आपण एक काम करू ना, बैल जोडच घेऊ आणि आपल्या आपल्या दोघांचं वखर फाटा हे चालून द्या जो पेरणी.
काय तू तू हाकशील का? आहो आता माक का आता सगळेच काम देते का माक?
आणि तुम्हाला काय झालं?
मला बाहेरचे उद्योग पाहायचं आहे.
दोघ जण करू येळून मिळून.
आपण तू का झोपून द्याय जाईल, तू हाकी जाय.
हा तसं करू, पण मग बाईला पाहिजे कोणाची आता?
हा पाहावं लागेल आता कोणाचं तरी विचारून. आता ते एक जण म्हणला होता बैल वापायचे, माझा काय माहिती तू.
पण तो बैल जोडी घ्यायची, पण मग आता पोरीस लग्न आलं पुढं.
माझा तुला तर तेच म्हणते, आता पुरीचं लग्न करणं गरजेचं आहे आपल्याला.
आपण मग बैला गरजे, आज ट्रॅक्टर भेटत नाही आपल्याला, कोण ट्रॅक्टर देत?
मग तो काय माहिती आहे मग आता नेमकं मला सांग. मग पुरीचं लग्न थांबवायचं वर्षभर.
हा पुढं करू सट आहे की नाही, एक वर्ष लेट.
हा मग आता काय करणार, जमवून ठेवले ना मग पाहुणे सांगता येईल बुवा सध्या आमची परिस्थिती नाही लग्न करायची.
हा
हा मग आपण पुढल्या वर्षी करू बुवा.
हा हा आता बैल जोडीच घेऊ.
मग पाच पन्नास हजार एखादी बैल जोडी घेऊ.
हा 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 मग काय चालेल, मग कसं करू, चला आपण जाऊ ते शाळेत.
हा लय भारी घ्यायची, थोडी हलकी घेऊ आपल्या कामापुरते. हा कुठे लाख दीड लाख रुपये होते ती बारी बैलाला.
हा
तो का परत बैल मारके बैल निघाले तुला बाय माणसाला सोडायचे बांधायचे.
हा ना ते बी.
हा मग मग त्यापेक्षा काय करू, त्या सावकार जाऊ पाहू विचारू.
हा
तू म्हणला मला पंधरा एक दिवस झाले तेव्हा म्हणे बावर पायरी असेल गिरायक म्हणा बैलाला, त्याला ओपले काय पाहून विचारू.
बरं चला मग. हा हा चल,
हा चल.
बरं होईल ते नाही घेत.
यायला पार वावराचा नाश झाला माहिती का.
हा ना, आपल्या स्वतःचे असले ना माणूस कधी चालू करून
हा ट्रॅक्टरवाले का एवढी पैसे तयार करताय का?
तुम्ही पुढे असले का मग जर बरं वाटत मला.
हा हम्म बरोबर, तू मागच राह.
मग माग माग होईना आहे ना, दुसरी लोकांची बाय थोडी घरात राहते.
हा आहे ना.
मी मी घरात राहते कधी.
नाही ना तोच आधार आहे ना मला. नाही मा मागच चल बरं पाहू त्यास
ते लांब होतं ग बाई आता.
वाट्याजवळ जाऊ. काय वाटतं बसले ते काय. राम राम.
राम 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 राम. काय यानं केलं बोला ना.
असं आलं तुमच्या काय तुम्ही बोलले होते मला पा पंधरा एक दिवस झाले तेव्हा बैल वापायचे म्हणा गिरायक पाय.
हम्म. हा हा द्यायचे बॉस. हा हा
तर मग आम्ही काय ठरवलंय, तर आम्हीच ठरवलं का बाबा बैल घ्यावा तुमचे.
हा असं नाही काय आलं पोराला मी म्हटलं होतं आता हे ट्रॅक्टर घेतला ना, एक तर ट्रॅक्टर काढून टाकू नाही तर बैल काढून टाकू, पण तो म्हणा आता ट्रॅक्टर नवीनच घेईल, राहू द्या बैलच काढून टाकू म्हणून.
हा हा नाही बरोबर आहे.
हा
काय झालं माल सगळं ट्रॅक्टर शेती करायला ना, अहो ट्रॅक्टर आले वेळ नाही.
हा. आणि तुम्हाला सांग पाहुणे, मला काय म्हणजे बैल द्यायचे नव्हते, म्हणजे ना बैलांमध्ये माझा लय जीव आहे, घरच्यांचा लय जीव आहे, पण आता आहे ना एवढ्या गाई अकरा बारा तेरा, त्यांना चारा पुराणा, मग बैलांना कुठून घालायचा, त्याच्यामुळं मग दोन जनावर मला कमी करायचे, त्याच्यामुळं बैल द्यायचे मला आज.
बर हा बरोबर. हा नाही बरोबर. हा ना बरं कसे दाताला कसे काय?
हा दाताला काय आता हा दुसरा आहे, तो चौथा आहे.
हा का
हा हा आहे ना मुरलीधर आहे आणि तो सोने.
हा का?
हा हा
नाव बरे बा. बरं काय सांगितलं किंमत सांगा
किंमत तसे त्यांच्या गंज नव्वद हजार रुपये सांगेल.
जोडी.
हा मग
अरे बाप,
थोडंसं काय जाईल सांगा कसं आहे बा. यावर आहे आता यावर झाला पाहिजे असं करा बा.
आता आपल्याला तुम्हाला माहिती आहे, मी काय चुकून बोललो नाही, कारण सीजन चालू आहे, मार्केटिंग तुम्ही पाहून या ना.
नाही नाही बरोबर.
आता आहे ना शेतीचं सीजन चालू आहे.
हा बरोबर.
<clears throat> एक वेळेस ट्रॅक्टरची किंमत मागे पुढे होईल, पण बैलांचं कसं होतच नाही, कारण कसं त्यांच्या वाचून काही विशेष नाही ना, होणारच नाही काम.
हम्म.
आता गोट पाडायचे म्हणले बैलच लागणार तुम्हाला, सऱ्या घालायच्या कोथंबिरीला गोटच लागणार.
ए तुला पाच एक बैल आहे बाय.
बैल चांगला पण हा जरा मरकुडा वाटतो एक.
हा ना थोडा जाम वाटत आहे वा.
हा
जाम नाही ते, त्याला मांजर झाली होती ना, ते काय इकडून आहे ना मांजर झाली होती, त्याचं ऑपरेशन केलं नाही तर तो पळायला म्हणले होतो त्याच्यापेक्षा एक नंबर चालवतो.
हा.
याच्यावर जर शेलं टाकलं ना एकटा वडाय बसला तुमचा आऊत.
हम्म. हा ना.
मार्का नाही ना पण
नाही मारित नाही दोन्ही, लय गरीब आहे.
ये बा बाय मा वा मी काय जागेवर राहत नाही, सगळी माही बायको सोड बांध करणार आहे.
चारा पाणी मालच करावं लागत.
मी सांगतो ना, मा पाच वर्षाचं पोरे त्यांना पाणी पाहिजे ते.
हा ना.
हा
नाही मग बरोबर पोर पाहिजे त्याचं
हा
मग मी कुठे इकडे राहतो, मी आता सावकार म्हणले बाहेरच राहतो, वसुली हो
बाहेरच राहत.
पण मग
हा
सगळं पोरे करत.
पैसे जरा पैसे कमी जास्त करा बा.
बरं मी काय म्हणतो, काही कमी जास्त करा.
हा नाही आता बाय माझा माल आहे, हा माझा माल आहे, मी सांगितलं तुम्ही मागा.
बरं मागू का मी मी मागू का? त्याने नऊ हजार सांगितले, आपण हे मागू, पटलं तर घेऊ,
हा एखादा शब्द पाटला तर चालेल.
हा
कारण आपल्याला पाहिजे द्यायचं आहे. बरे बा तुम्हाला मी ना साठ हजार रुपये दिले यांचे पा.
हम्म
हा
साठ
काय रे जाऊ दे साठ हजार.
हा.
यायला आता त्याचे चाळीस आणि याचे वीस होईल, लईच कमी होतं बा. मी काय म्हणतो माहिती का, एखादा शब्द मी बोलतो बा, सत्तर एक हजार जर दिले ना लाज लगेच यावर होऊन गेला.
बोला बोला. नाही नाही हो नाही सत्तर नाही, बैल थोडासा जाम आहे. हा
अहो आम्ही पोरीचं लग्न कॅन्सल केलं माहिती का?
हा बैला करताना पुरीचं लग्न कॅन्सल केलंय.
मग एक वर्ष पुढे टाकलं आम्ही,
असं आहे का?
हा
पण आम्हाला बैल घ्यायची.
अहो मग पासष्टलाच देतो ना, कायला सत्तर असं सांगायचं तुम्ही पहिलं.
नाही नाही असं करा साठच राहू द्या, बरोबर आहे.
साठ आहे का?
हा
बरं आहे बाय.
देऊ का सर तुम्हाला?
मी काय म्हणतो, हा मी काय म्हणतो आता तुम्ही असं अडचणी सांगितल्या, पोरीचं लग्न
हा
हा
भानगडी शेती राहिली तुमची, परत तुम्ही मला ते मागा फोन बोलले होते ट्रॅक्टरवाल्याला डिमांड आलं, ट्रॅक्टरवालेच येते नाही ना, जाऊ द्या मरू दे, त्यांच्या नादी नका लागू त्यांना, आता परत फोन करू नका, पहिले घेऊन जा आपले आणि चालू दे तुमची शेती.
पुरीचं लग्न जमून ठेवले. हा नाही हो. हा नाही ना आता माय बायको गाव टाकायला तयार आहे, तिचं काही नाही बिचारी.
हा
नाही काय तुम्ही दोघा पैकी कोणी हाका, मला काय नाही, माया कोण निडून कुठे सोडून न्या, मलाही सर द्या फक्त.
हा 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 बरं तुम्हाला देऊ काही सर?
हा आज न्या सोडून उद्या न्या सोडून, बरं आहे की नाही?
बर
किती राहिले सर? हा
वरचे पाच हजार तर देतील ना ते कसे बी, म्हणजे पंचावन्न हजार घेताना बैल सोडा आले पंचावन्न द्या, ते पाच हजार.
हा ये बा पाच हजार बर आले का?
हा बरोबर, हा हा पाच हजार
हा चालेल.
आले ना?
हा सोडायला यायचं ना पंचावन्न घेऊन या आणि घेऊन जा.
हा बस. हा चालेल चालेल हो चालेल हो.
हा चालेल.
हे चल मग झालं आता पाहिल्याचं काम भेटलं आणि मग
हा चालेल. बरं झालं बाई, माझ्या डोक्यात ताणच गेला.
हा तुला बैल बैल.
झाली आता.
झालंय, मी आहे ना वाटच पाहत होतो, म्हणलो आता या जनावरांना चारा पाणी कुठून पोसायचा आणि एवढे बैल बी अंगावर पडेल. माझ्या तर सगळ्या पेरण्या झालेल्या आहे, मग यांना ठेवून काय करायचं? माझ्या हिशोबाने होतं म्हणलं पन्नास एक हजार येतील त्यांचे, पण त्यांचे त्यांनीच मला त्यांच्या मनानेच दहा एक हजार वाढून दिले. नाही तर हे काय साठ सत्तर हजारचे बैल नाही, कारण आता हे बैल आहे ना आता हे उतरवायला लागले, पण त्यांना पटले त्यांनी घेतले. आता मला काय घेईन त्यांनी, आपल्याला आता पाच हजार ॲडव्हान्स भेटेले आणि जेव्हा सोडायला येतील तेव्हा ते पंचावन्न देतील आणि त्यांना बैल कासऱ्या मा हाताने सोडून देऊ आणि विषय काय घ्यायचा नाही, फक्त आपल्या वस्तू काढून घेऊ, ते गोगर बिगर सगळं काढून घेऊ, बाकी त्यांना देऊन टाकू. येतील तेव्हा आज संध्याकाळपर्यंत येतील, उद्या येतील, पण देऊन टाकू. चला येतो आता गावातून.